संपूर्ण जगाचा पोशिंदा म्हटल्या जाणाऱ्या शेतकरी राजाच्या सोबतीला राहणारा साथीदार बैल सर्जा राजा याच्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पोळा. या दिवशी शेतकरी आपल्या साथीदाराला स्वच्छ अंघोळ घालून रंगरंगोटी करून गावातून मिरवणूक काढून हनुमान मंदिर येथे बैलजोडीला दर्शनासाठी आणत असतो. बैलजोडीच्या सहाय्याने शेतकरी आपल्या शेतीतील सर्व कामे करून घेत असतो. आजच्या दिवशी मात्र कुठलेही काम करून घेतले जात नाही. बैलजोडीला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जात असतो. परंतु कालांतराने आता गावात बैलजोडी सांभाळणे शेतकऱ्याला न परवडणारे होऊ लागले आहे. त्यामुळे गावात बैल फारच अल्प प्रमाणात दिसतात. बैल पोळ्याच्या दिवशी तळोदा येथील शेतकरी लाला पाटील व भीमराव पाटील या बंधूंनी बैलजोडीऐवजी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बैलजोडीच्या सहाय्याने जी कामे केली जातात त्यासाठी उपलब्ध असलेले यंत्र खरेदी करून आज बैलपोळ्याच्या दिवशी चक्क बैलजोडीऐवजी यंत्र हनुमान मंदिरात दर्शनासाठी आणलेले गावकऱ्यांना बघावयास मिळाले. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.